नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या व्यक्तिमत्वात भर घालणारी परंतु तितकीच दुर्लक्षित झालेली आपली पावलं आपण नक्कीच सुंदर ठेवू शकतो. चेहरा आणि हात यांच्या सौंदर्यासोबत सुंदर पावलं देखील आपल्या व्यक्तिमत्वाला उठाव देतात. त्यामुळे आपण आपल्या पावलांच्या सौंदर्याकडेही लक्ष दिलंच पाहिजे. पाहुयात पावलांची काळजी कशी घ्यावी ते. कोमट पाण्यात मीठ टाकून त्यामध्ये पाय ठेवून काही वेळ बसा. पायांना टॉवेलने स्वच्छ पुसून त्यावर क्रीम किंवा मॉइश्चरायझर लावा. दररोज पायांना हलक्या हातानं मालिश करा. पायांची नखं ही कात्रीने न काढता ती नेलकटरने काढा.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा thanevarta तुमच्या सोयीनं, कधीही केव्हाही कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच thanevarta.
लावण्य मंत्र या सदरात नेहमीच नवनवीन लावण्य मंत्र तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असतो. तुम्हीही तुमच्याकडील नवनवीन लावण्य मंत्र आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. त्यासाठी आमच्याशी दोन पाचशे पंचेचाळीस बावीस बावीस या आमच्या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधा. धन्यवाद.